आणखी यामध्ये काही कमेंट यायला नको की तू हॉस्पिटलमध्ये होती तर मग आता का जॉब नाही करत आहे. मला पाहत असेल की इवन ते सुद्धा आई बाबा मला पाहत असेल ना, तर खरंच खूप खूप धन्यवाद.
आणि आज रावांची फरमाईश होती ती म्हणजे आपली ही लौकी. तर आज लौकीचे करायचे आहे आपल्याला भाजी. आणि प्रगतीने स्कूलमधल्या मुलांसाठी काही ॲक्टिव्हिटी बनवली होती आणि ते मी तुम्हाला इकडे दाखवत होती. आणि इकडे आहेत आजी. आजीला व्हिडिओमध्ये येणं खूप आवडते, पण माहीत नाही ती अशी का बघते ते.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. दोन दिवसाच्या आधी जो मी व्हिडिओ टाकला होता तर त्याला खरंच खूप छान व्ह्यूज आले आणि माझ्यासाठी तो व्हायरल झालेला आहे. म्हणजे एक दोन दिवसामध्ये एवढे व्ह्यूज मी कधी बघितले नाही आणि म्हणजे खूप छान व्हायरल झालेला आहे. पण त्यावर खूप काही कमेंट आलेल्या आहे अशा, पण त्याचा एक <laughs> कमेंटबद्दल आता मी काही यामध्ये बोलणार नाही आहे. शेवटी आपण डेली ब्लॉग म्हणलं तर आपलं असतं डेली रुटीन आणि त्यामध्ये आपण जे डेली रुटीन आपण शेअर करतो त्याच्यामध्ये सगळ्याचाच अधिकार असते की कुणाला काय म्हणायचं आहे, काय तू असं करायला पाहिजे, तू तसं करायला पाहिजे, सगळ्याचे स मतं आपण मांडू शकतो कमेंटमध्ये. पण काही गोष्टी अशा पण असतात की ते म्हणजे त्याचा काही अर्थही नाही राहत त्या गोष्टीचा, तरी ते आपले म्हणजे बडबडणं चालू करतात कमेंट बॉक्समध्ये. तर चला असो, सर्वांचे विचार सारखे राहत नाही. पण हां, माझं एक चुकलं की त्या व्हिडिओमध्ये मी सांगायला पाहिजे होतं की म्हणजे मैत्रीण कोण आहे, काय आहे, म्हणजे लग्नाबद्दल मला काही कळलं नाही, अशी पण एक कमेंट होती त्यामध्ये. तर ती म्हणजे ना प्रियंका होती. म्हणजे मी हॉस्पिटलमध्ये आम्ही ट्रेनिंगवर होतो, तर त्या पिरियडमध्ये आमची खूप अशी मैत्री झाली. ते म्हणजे एक प्रियंका सिस्टर म्हणून आणि एक निकिता सिस्टर, तर दोघीजणी त्या तिथल्या खूप म्हणजे खूप अगदी जवळच्या होऊन गेल्या आणि आमचं पण अजूनही आमचं खूप छान असं बॉन्डिंग आहे. आणि आणखी यामध्ये काही कमेंट यायला नको की तू हॉस्पिटलमध्ये होती तर मग आता का जॉब नाही करत आहे, तर ते सांगते. म्हणजे ना तिथल्या सरांनी विचारलं होतं, पण मला टायमिंग काही सेट झाला नाही, त्यामुळे म्हणजे मुलं पण छोटे छोटे आहेत तर म्हणून मीच नाही म्हटलं, असं झालं. पण त्या प्रयत्न खरंच खूप छान दिवस होते ते, वेगळेच दिवस होते. आणि एक महत्त्वाचा म्हणजे सरांची आई बाबा, सरांची बाबांची ट्रीटमेंट चालू होती, तर सरांनी आपल्याच हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये बाबांची ट्रीटमेंट केली. तर सरांची आई आणि बाबा आणि बहीण तिथे होती. खरंच खूप म्हणून खूप छान दिवस गेले. म्हणजे ते खरंच ना आपण म्हणतो की म्हणजे मोठे लोक आहे, म्हणजे ते आपल्याला म्हणजे खरंच विचार आपले त्यांचे विचार एक येतील का किंवा ते आपल्याशी म्हणजे बोलेल का, सर्वात आधी हा स क्वेश्चन आपल्या सगळ्यांच्या मनात येते. पण नाही, म्हणजे काहीतरी आपली एक माणुसकी म्हणतात ना, ते त्या लोकांमध्ये आहे. म्हणजे अशी खूप म्हणजे अशी प्रेमळ, असे माया लावणारे लोकं खूप खरंच खूप छान लोक आहेत ते. आणि आणि खरं तर मला मी लोकं म्हणते आणि मी त्यांना परकं म्हणत आहे, माझ्यासाठी तर ते एक आई बाबा म्हणून आहे. आणि तिथले पण सिस्टर आता कोणी मला पाहत असेल की इवन ते सुद्धा आई बाबा मला पाहत असेल ना, तर खरंच खूप खूप धन्यवाद तुमच्या तुम्हाला. आणि आत्ता आत्ता ते आलेले आहे आपल्या नागपुरामध्ये आहे, म्हणजे ते सरांकडे आहे. पण त्यांनी कॉलसुद्धा केला की अरे या ना भेटायला म्हणून. तर तिथल्या सिस्टरचा पण कॉल आला. मी म्हटलं की हां, जसं माझ्याशी म्हणजे वेळ मिळाला जमलं. सॅटर्डे संडे मला सुट्टी असते आणि त्यामध्ये म्हणजे राव शेतातले कामं करतात म्हणून म्हणजे त्यांना पण हे नाही वाटलं पाहिजे की शेतातले कामं टाकले आणि तिकडे गेली. तर यामध्ये थोडंसं माझं चालू आहे आता भानगड, म्हणजे मला तर जायचंच आहे हे एक पक्का आहे. पण असं आहे की म्हणजे ते गणपतीपर्यंत आहे इथे, म्हणून जाईल मी. आणि तो ब्लॉग आपल्यामध्ये नक्की राहणार आहे. आणि खरंच सरां सर सरांची बाबा आई दोघं पण आलेले आहे, तर ते पण आपल्या ब्लॉगमध्ये नक्की दिसणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू नक्की करत राहा आणि आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता पोरं दोघं पण स्कूलमध्ये गेलेले आहेत आणि हाच वेळ असतो म्हणजे स्कूलमध्ये जायच्या आधी मी बिलकुल ब्लॉग सुरू काय पण हातातसुद्धा घेऊ शकत नाही. आणि आता ते गेल्यानंतर म्हणून आता थोडासा रिलॅक्स वेळ राहते म्हणून मी आपलं ब्लॉग सुरू करते. तर चला आज भरपूर असे कामं आहे आणि तिकडून आल्यानंतर मला आज फॉर्मसुद्धा भरायचा आहे. मी रोज तिथे फॉर्म देते पण मी स्वतः अजून फॉर्म भरलेला नाही आहे. तो म्हणजे आपली
मुख्यमंत्रीलाडकीबहीणयोजना.
तुम्ही सुद्धा भरलेला नसेल तर नक्की भरून घ्या. आणि हां, ऑगस्ट महिन्यापर्यंतच आपला हा फॉर्म आहे आणि म्हणूनच हा एकच महिना आहे. ज्यांनी भरले नसेल ते लवकरात लवकर घाई करा. किंवा कोणाचं राशन कार्डवर नाव नाही आहे, कोणाचं लग्न झालेलं असते तर म्हणजे सासरकडलं नाव नसते किंवा ॲड्रेस चेंज होत नाही, भरपूर काही असे प्रॉब्लेम आहे, ते लवकर लवकर लवकरात लवकर सॉर्ट आउट करून फॉर्म भरून टाका. तर चला आज करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
येता येता मी इकडे घरी टोमॅटो नव्हते आणि म्हणून इकडे टोमॅटो मिरची सांबार घेऊन आली. तर मी आता इकडे भात मांडून घेतला आणि वरण मांडलेलं आहे. आणि आज रावांची फरमाईश होती ती म्हणजे आपली ही लौकी. तर आज लौकीची करायची आहे आपल्याला भाजी आणि मोकळी आज भाजी करते मी लौकीची. त्या ही लौकीची भाजी मी आता दुसऱ्यांदा करत आहे आणि मी पहिल्यांदा भाजी केली होती तर ते मी शिलून घेतले नव्हते साल त्याचे आणि तसेच कापून मी भाजी केली होती. मला म्हणजे याच्या आधी मी कधीच भाजी केली नव्हती, फर्स्ट टाईम मी तेव्हा केली होती आणि तेही मला माहिती नव्हतं की आधी किसून घ्यावं लागते, सॉरी शिलून घ्यावं लागतात म्हणून. आणि तशीच भाजी केली आणि म्हणून थोडीशी अशी कचर कचर म्हणजे अशी सालटे होते तर त्याप्रमाणे लागत होती म्हणून तर मग हे म्हणत होते की शिलून करावं लागते आणि म्हणूनच मी इकडे आधी शिलून घेतली. आणि खूप छान अशी कोवळी कोवळी लौकी होती, अगदी म्हणजे मध्ये मी तुम्हाला दाखवलं मध्ये अगदी बीज नव्हतं त्याच्यामध्ये. याआधी मी लौकी आणत होती तर पूर्ण म्हणजे ज्यूस काढूनच आम्ही पेत होतो त्यासाठी. आणि माझे केस गळणं खूप होत होते त्या ब्रेडमध्ये म्हणून मी लौकीचा ज्यूस पेत होती. त्या तोही व्हिडिओ आपले चॅनलवर अपलोड आहे. आणि इकडे आहे गोडलिंबाचा पाला. गोडलिंबाचा पाला मी घरी जेव्हा जाते तेव्हा मी भरपूर सारा घेऊन येते आणि एका टिफिनमध्ये पॅक करून ठेवते आणि तो अगदी पूर्ण यूज होईपर्यंत तो पूर्ण वाळतसुद्धा नाही आणि खराबसुद्धा होत नाही.
जसजसा लागला त्याप्रमाणे काढून धुवून मी यूज करते. तर इकडे आता मी आधी भाजी करून घेते आणि रावांचं तिकडे काहीतरी बोलणं चालू होतं म्हणून मी त्यांच्याकडे पण तिकडे जात होती, बोलत होती आणि ते काहीतरी समथिंग फोनमधलं काहीतरी दाखवत होतं म्हणून आमचं म्हणजे चक्की बंद झाली होती. आधी मी चक्की लावली होती आल्यानंतर, तर रावांची ड्युटी थोडी लेट, टा अर्धा तास थोडा लेट वाढलेला आहे, तर त्यामुळे चक्की आता मलाच लावावं लागते. चला तर आता आपली भाजी इकडे झालेली. आधी मला माहिती नव्हतं लौकी शिलून भाजी करावं लागते आणि आता मी लौकी शिलून भाजी केली. शेवटी काय आपण माणूसच आहे तो. आणि इकडे राव घरी होते म्हणून इकडे मला फॉर्म भरायचा होता आपली लाडकी बहीण योजनेचा, म्हणून इकडे मी प्रगतीकडे आली. सॉरी प्रगती प्रगती कोणतरी अशी कमेंट केली होती, तू प्रगती प्रगती का म्हणते, माहेरी का नाही म्हणत. तर म्हणजे माझं बहिणीशी खूप म्हणजे अगदी मैत्रीण बहीण सगळ्या गोष्टीमध्ये माझी आई सगळी तेच आहे आणि तिच्याशी काही शेअर करताना मला खूप छान असं नॉलेज पण मिळते. म्हणून माझं बहीण बहीण म्हणजे माझं चालू असते बडबडणं. तर इकडे ते ब्लाऊज शिवलं होतं मी तिचं आणि खालचं होतं ते मापाला दिलं होतं आणि खालचं माझं ब्लाऊज आहे तर ते ब्लाऊज तिच्याकडे होतं ते मी दाखवत होती. आणि तिचं मुलांसाठी काहीतरी स्कूलमध्ये मुलांसाठी काहीतरी ॲक्टिव्हिटी करायचं चालू होतं, तर ती म्हणत होती मी तुझा फॉर्म भरते आणि तू माझं काम कर. तर इकडे तिचं मी हे पूर्ण काम करून घेतलेलं आहे आणि काहीतरी समथिंग चालू होतं तिचं फ्लावर फ्लावर, तर म्हणून ते मी तिचे ते कट करून घेतलेले आहे, ते आपले डिस्पोजर होते. आणि इकडे तिने छोटे छोटे आपले हे काय एलिफंट, ती म्हणत होती आधी की ओळख बघू, म्हणजे मुलांना खरंच ओळखता येईल का, मी त्याप्रमाणे बनवलेलं आहे का हे सगळे आपले प्राणी. तर म्हणून मी इकडे तुम्हालासुद्धा दाखवत होती आणि तिला सांगत होती की ही इथे थोडेसे असे पाय बनव. आणि खरंच सर्वात जास्त म्हणजे ते आपलं छान म्हणजे असं कोंबडीचं पिल्लू ते छान क्यूट दिसत होतं. आणि हा आपला पॅन्डा पांडा आहे तो म्हणजे खूप एज झालेला, म्हणजे खूप म्हातारा त्याप्रमाणे दिसत होता. आणि ते मी एक एक्सप्रेशन घेऊन सांगत होती, घरच्यांशी बोलत होती. आणि हा जो प्राणी आहे कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा त्याचं नाव काय आहे. तर चला आता हे आधी मी ठेवून देते. आणि आता माझ्या इथून फॉर्म भरलेला आहे, निघण्याची वेळ झाली. आजीला आपल्या ब्लॉगमध्ये येणं खूप आवडते, पण पण माहिती नाही ती अशी नेमकी का बघते ते. चला तर आता मी आता घरून निघते आहे, निरोप घेते आहे, तसंच तुम्हाला तुमचंसुद्धा निरोप घेते. तर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. चला thanks to for watching my video, bye.